मखमलाबाद येथील पंचकृष्ण संस्कार मंदिर मानकरमळा येथे सामाजिक सभागृह बांधण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा दिनांक 31 डिसेंबर रोजी श्रीफळ व कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. स्थानिक नागरिकांनी मागणी केल्यानुसार या कामासाठी 25 लक्ष रुपये इतका निधी मंजूर केला असून लवकरच या सभागृहाचे काम पूर्ण होऊन एक भव्य दिव्य असे सभागृह परिसरातील नागरिकांसाठी तयार होणार आहे. उपस्थित नाशिक पूर्व विधानसभेचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले व मान्यवरांचे शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून पंचकृष्ण संस्कार मंदिर मानकरमळा येथे सामाजिक सभागृह बांधण्याच्या कामाची सुरुवात केल्यामुळे नागरिकांकडून आमदार राहुल ढिकले यांच्या कार्याचा जयघोष होत आहे. कॉलनी परिसरामध्ये नवीन मंदिर होतात, परिसरात भक्तिभाव निर्माण होतो आणि भक्तिमय वातावरण निर्माण होते. मंदिरामध्ये टवाळखोर सुद्धा येत नाही, त्यामुळे त्या भागातील पोलीस चौकीची गरज संपते, असे प्रतिपादन पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांनी केले.
आज मानकरमळा मखमलाबाद इथे पंचकृष्ण मंदिराच्या सभामंडपाचं आज इथे भूमिपूजन झालं आहे. आमचे महाराज महंत श्री संगराज बाबा शेवलीकर उर्फ गुलाबबाबा यांच्या माध्यमातून भव्य असं श्रीकृष्णाचं मंदिर इथं उभं राहिलं आहे. आणि ह्या परिसरात जर बघितलं तर पंचवटीतला सर्वात फास्ट डेव्हलप होणारा हा एरिया आहे आणि त्याच्यामुळे इथं आज डेव्हलपमेंटसाठी बराच स्कोप आहे. त्याच्यामुळे या भागातील जेवढे भक्त परिवार आहे त्यांच्या मागणीनुसार आमचे आदरणीय दामोदरांना मानकर यांच्या पाठपुराव्यानुसार आज इथे आपण 25 लाखाचं जे सभागृह आहे त्याचं भूमिपूजन घेतलं आहे आणि पुढे या भागातले जे रस्ते आहेत आणि इतर काही सुविधा आहेत त्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत, ते कामं लवकरच होतील एवढं सांगतो आणि बाबांनी एक चांगला कार्यक्रम घेतला म्हणून गुलाबबाबांचे धन्यवाद मानतो.
या कार्यक्रमास परमपूज्य महंत गुलाबबाबा शेवलीकर, पैलवान वाळूआप्पा काकड, नारायण काकड, माजी नगरसेवक दामोदर मानकर, माजी नगरसेवक पुंडलिक खोडे, अजित ताडगे, ज्ञानेश्वर काकड, रामनाथ मानकर, शंकरराव पिंगळे, गोकुळ काकड, सहाय्यक आयुक्त जितेंद्र राजेंद्र देवरे, विजय शिरसाट, सागर मानकर, सुरेश मानकर, योगेश पिंगळे, योगेश काकड, सचिन पिंगळे, उत्तम पिंगळे, दिलीप पताडे, हिरामन पिंगळे, भवसर सर, गोपाल आव्हाड, केशव धात्रक, रंगनाथ मानकर, खंडेराव मानकर, विकास मानकर, गणपतराव काकड, संतोष वाघ, संतोष सोनवणे, गवले सर, निखिल लहाणे, ओमकार मानकर, रवी बोडके, बाळासाहेब काकड, हर्षल देवरे आदींसह परिसरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.